ई-फायलिंग सेंटर वकिलांसाठी लाभदायी ठरेल. नवीन गोष्टी स्वीकारणे, त्यासाठी पुढाकार घेणे हे कौटुंबिक न्यायालय बार असोसिएशनचे स्तुत्य असे काम आहे. त्यामुळे ई-फायलिंग प्रणाली येथील वकील लवकरच आत्मसात करतील, त्यामुळे वकील स्वयंसिद्ध होतील, असे प्रतिपादन प्रमुख न्यायाधीश, कौटुंबिक न्यायालय कोल्हापूर, डॉ. पी. के. अग्निहोत्री यांनी केले. कोल्हापुरातील कौटुंबिक न्यायालयात सुरू झालेल्या ई-फायलिंग व फॅसिलिटी सेंटरच्या उद्घाटनावेळी ते बोलत होते. महाराष्ट्र अँड गोवा बार काउन्सिलचे माजी चेअरमन विवेकानंद घाटगे यांच्या अध्यक्षतेखाली हा सोहळा संपन्न झाला. न्यायाधीश अग्निहोत्री म्हणाले की, न्यायालयीन कामकाज सहज, सुलभ व गतीने व्हावे यासाठी ई-फायलिंग व फॅसिलिटी सेंटर सुरू होत आहे. त्यामुळे न्यायालयीन कामकाजात आमूलाग्र बदल होतील. ॲडव्होकेट विवेकानंद घाटगे म्हणाले, राज्यातील विविध जिल्ह्यांना भेटी देऊन तिथे ई-फायलिंग व फॅसिलिटी सेंटर सुरू केले आहे. प्रत्येक तालुक्याच्या स्थानी असे सेंटर सुरू करण्यासाठी प्रयत्नशील आहे. कौटुंबिक न्यायालयातील ई-फायलिंग व फॅसिलिटी सेंटरचा लाभ अधिकाधिक वकिलांनी घेणे काळाची गरज आहे. हे लक्षात घेऊन या प्रणालीचा तात्काळ स्वीकार करावा. यावेळी कोल्हापूर जिल्हा बार असोसिएशन उपाध्यक्ष उमेश माणगावे यांची प्रमुख उपस्थिती लाभली. यावेळी जिल्हा बार असोसिएशनचे माजी अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश मोरे, माजी अध्यक्ष ॲडव्होकेट प्रशांत देसाई, मनोज पाटील, दीपक पिंपळे, स्मिता शिंदे, तेजश्री बाडकर, प्रवीण कुमार यादव, संदीप पाटील, मनीषा सुतार, अमोल नाईक, सुमित शेळके, प्रतीक कब्बूर, चंद्रकांत भोपळे यासह आजी माजी अध्यक्ष उपस्थित होते.